धुळे महानगरातील भारतीय जनता पार्टीच्या नियुक्ती केलेल्या सुपर वॉरियर्सची बैठक धुळे महानगर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सुपर वॉरियर्स यांना मार्गदर्शन करताना धुळे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी मार्गदर्शन केले. आपल्या प्रभागात मतदारांशी संपर्क करताना लोकसभा मतदारसंघात झालेली विकासाची कामे, रस्त्याची कामे, भूमिगत गटारींची झालेली कामे, अक्कलपाडा धरणाच्या कामाने उपलब्ध पिण्याच्या पाण्याची तसेच शेती व उद्योग व्यवसायाच्या भरभराटीस होणारी सुविधा यामुळे मोठ्या प्रमाणावर जनतेचं जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे, असे डॉक्टर भामरे म्हणाले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी धुळे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे होते. प्रास्ताविक करताना धुळे महानगर विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल म्हणाले की प्रत्यक्ष मतदारांशी संपर्क साधताना नरेंद्र मोदी यांनी देशाची अर्थव्यवस्था दहाव्या क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावर आणली, याचा आवर्जून उल्लेख करण्याचं आवाहन केलं. तसेच जनहिताच्या विविध योजनांमुळे तळागाळातील जनतेस होणारी मदत यामुळे गरिबी दूर होत असल्याचे त्यांनी सांगितले. या बैठकीस माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामन गवळी, महानगर सरचिटणीस जितेंद्र चौटिया, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, भारती माळी, संदीप बैसानी, प्रदेश सदस्य डॉक्टर माधुरी बोरसे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.